दरम्यान फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी ठाकरे गटाच्या नेत्यांनी पोलीस महासंचालकांची भेट घेतली आहे. या घटनेचा सखोल आणि निष्पक्ष तपास करावा अशी मागणी ठाकरे गटाची आहे. दरम्यान पोलिसांचा दबदबा राहिलेला नाही अशी टीका Kishori Pednekar यांनी या भेटीनंतर दिली आहे.
डॉक्टर आणि पोलीस यांच्यातला जो काही संवाद आहे किंवा त्यांच्यामध्ये काही जे घडलं आणि त्याच्यावर तिला प्रेशर देऊन आत्महत्येला प्रवृत्त करणं असं काहीतरी ते चित्र अ, दिसतंय. आता ते सगळे इन्व्हेस्टिगेशनमध्ये येईलच आणि इन्व्हेस्टिगेशन नंतर म्हणजे ते बदने नंतर बाकी असे कोण कोण स्वतःहून हजर झाले आणि त्यांचा व्हिडिओ आपण तुमच्या माध्यमातून बघत होतो की मी अ, काहीच केलं नाही आहे वगैरे वगैरे. त्यामुळे अशा पद्धतीने शिकलेल्या सवरलेल्या मुलींवर अशी जर, आणि ती गरीब घराण्यातली मुलगी होती, म्हणजे तिच्या अ, जे- जेव्हा फॅमिलीचा तुमच्या माध्यमातून आम्हाला अ, दिसलं, ते इतकी गरीब आहे की ती मला वाटतं ती जी डॉक्टर झाली ती पण तिच्या मेरिटवर झाली असणार.